नमस्कार मित्रांनो, या खास व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. जर तुम्ही त्या लोकांपैकी एक असाल जे आपल्या रोजच्या जेवणात कच्च्या कांद्याचा कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच समावेश करतात, मग ते कोशिंबीर म्हणून असो, चटणी म्हणून असो किंवा भाजीसोबत कच्चा कांदा कापून खाणे असो, तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच खूप मेहनतीने आणि निष्ठेने तयार करण्यात आला आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण लक्ष देऊन आणि समजदारीने नक्की पहा, कारण यामध्ये जी माहिती तुमच्यासोबत शेअर केली जात आहे ती इतकी अमूल्य आणि उपयुक्त आहे की तिची तुलना पैशांनी किंवा कोणत्याही मौल्यवान वस्तूशी केली जाऊ शकत नाही. ही माहिती तुम्हाला इतक्या सखोलपणे आणि प्रामाणिकपणे दिली जाईल की क्वचितच कोणी तुम्हाला इतक्या विस्ताराने सांगेल. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला अगदी सोप्या आणि सरळ भाषेत समजावून सांगणार आहोत की जेव्हा एखादी व्यक्ती कच्च्या कांद्याचे सेवन करते तेव्हा तिच्या संपूर्ण शरीरात कोणकोणते मोठे आणि फायदेशीर बदल दिसून येतात. यासोबतच आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की कच्चा कांदा खाण्याची खरी आणि योग्य पद्धत कोणती आहे, ज्यामुळे त्याचा परिणाम आणि फायदा अनेक पटींनी वाढतो. जर तुम्ही आम्ही सांगितलेले घरगुती उपाय आणि आयुर्वेदिक पद्धती तुमच्या दैनंदिन जीवनात वापरायला सुरुवात केली तर ते तुमच्या शरीराला अनेक गंभीर आणि जुन्या आजारांपासून मुक्त होण्यास मदत करेल. पण जर तुम्ही या माहितीला हलक्यात घेतले किंवा त्याकडे दुर्लक्ष केले तर भविष्यात तुम्हाला त्याचे नुकसानही सोसावे लागू शकते. म्हणूनच तुम्हाला वारंवार हात जोडून विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कच्च्या कांद्याशी संबंधित प्रत्येक गोष्ट समजून घ्या, कारण कांद्यामध्ये असलेले पोषक तत्व तुमच्या शरीरात कमी झाल्यास त्याचे परिणाम इतके धोकादायक आणि गंभीर असू शकतात की तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल. त्यामुळे अपूर्ण माहितीवर कधीही विश्वास ठेवू नका. नेहमी पूर्ण आणि अचूक माहिती घ्या, कारण अपूर्ण माहिती अनेकदा मोठे नुकसान करू शकते. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला किंवा त्यातून तुम्हाला काही नवीन माहिती मिळाली तर कृपया या व्हिडिओला लाईक नक्की करा. यामुळे आम्हाला कोणत्याही प्रकारचा आर्थिक फायदा होत नाही, पण जेव्हा तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक करता तेव्हा आम्हाला मनापासून एक नवी ऊर्जा आणि प्रेरणा मिळते, ज्यामुळे आम्ही तुमच्यासाठी आणखी चांगली, खरी आणि उपयुक्त माहिती आणू शकतो. तसेच जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया लगेच सबस्क्राईब करा आणि त्याशेजारी असलेल्या घंटीच्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून जेव्हाही आम्ही एखादा नवीन आणि महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन येऊ तेव्हा त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर दिसेल. कांदा ही एक सामान्य दिसणारी पण अत्यंत खास भाजी आहे, जी भारतातील जवळजवळ प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात नेहमीच आढळते. ही एक अशी भाजी आहे जिचा वापर शाकाहारी पदार्थांमध्येही होतो आणि मांसाहारी जेवणातही.
जेव्हा तो भाजी बनवताना किंवा डाळीला फोडणी देण्यासाठी वापरला जातो, तेव्हा पदार्थाची चव आणि सुगंध अनेक पटींनी वाढते. पण कांदा केवळ चवीसाठीच खाल्ला जात नाही, तर त्याच्या आत असे चमत्कारी आणि फायदेशीर घटक असतात जे शरीराला खोलवर फायदा पोहोचवतात. तुम्ही अनेकदा अनुभवले असेल की जेव्हा आपण कांदा कापतो तेव्हा डोळ्यांतून पाणी येऊ लागते. पण जेव्हा तुम्हाला हे कळेल की कांदा खाल्ल्याने शरीराला किती जबरदस्त फायदे होतात, तेव्हा तुम्हाला डोळ्यांतून येणाऱ्या पाण्याची पर्वा राहणार नाही. विशेषतः उन्हाळ्यात असं म्हटलं जातं की जर एखादी व्यक्ती रोज कांदा खात असेल तर तिला उष्माघाताचा धोका बऱ्याच अंशी कमी होतो. तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण हे अगदी खरं आहे की कांदा केवळ उन्हापासून वाचवण्यासाठीच नाही, तर तो मधुमेह, कर्करोग आणि हृदयाशी संबंधित अनेक जीवघेण्या आजारांपासूनही तुमचे रक्षण करतो. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला कांद्याशी संबंधित अशी आयुर्वेदिक आणि महत्त्वपूर्ण माहिती देऊ जी तुम्ही कदाचित यापूर्वी कधीही ऐकली नसेल. सोबतच आम्ही तुम्हाला हेही सांगू की कांदा कसा खावा जेणेकरून त्याचा परिणाम आणि फायदे अनेक पटींनी वाढतील. आणि व्हिडिओच्या शेवटी आम्ही तुम्हाला कांद्याशी संबंधित आवश्यक काळजी आणि त्याचे तोटेही सांगू, जे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप आवश्यक आहे. आता बोलूया कांद्याच्या काही अत्यंत महत्त्वाच्या आणि फायदेशीर गुणांबद्दल. जर तुम्ही अशा लोकांपैकी असाल जे आपल्या हृदयाच्या आरोग्याबद्दल चिंतित राहतात आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या हृदयाशी संबंधित आजारांपासून वाचू इच्छितात, तर तुम्ही आजपासूनच आपल्या सॅलडमध्ये भरपूर प्रमाणात कच्चा कांदा समाविष्ट करायला सुरुवात केली पाहिजे. जेव्हा तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात कच्च्या कांद्याला इतर भाज्यांसोबत खाता, तेव्हा तो तुमच्या हृदयाच्या सुरक्षेसाठी एका मजबूत कवचाप्रमाणे काम करतो. अनेक वैज्ञानिक संशोधने आणि वैद्यकीय अभ्यासांमध्ये हे सिद्ध झाले आहे की कांदा हृदयासाठी अत्यंत फायदेशीर असतो. कांद्यामध्ये असे विशेष घटक आढळतात जे रक्त पातळ करण्यास मदत करतात, ज्यामुळे हृदयावरील दाब कमी होतो आणि हृदयविकाराच्या झटक्यासारख्या गंभीर आजाराचा धोका कमी होतो. याशिवाय कांदा रक्तातील साखरही संतुलित करतो. त्यात असलेले सल्फर कंपाऊंड शरीरातील साखरेची पातळी सामान्य ठेवण्यास मदत करतात आणि इन्सुलिनची कार्यक्षमताही सुधारतात. जर तुम्हाला बऱ्याच काळापासून पचनाशी संबंधित समस्या सतत त्रास देत असतील, जसे की जेवणानंतर गॅस होणे, पोट फुगणे, ॲसिडिटी होणे, बद्धकोष्ठतेचा त्रास होणे किंवा वारंवार पोटात जडपणा जाणवणे, तर कच्चा कांदा या सर्व त्रासांवर एक अत्यंत प्रभावी आणि सोपा घरगुती उपाय ठरू शकतो. कांद्यामध्ये काही विशेष प्रकारचे फायटोकेमिकल्स आढळतात जे आपल्या शरीराची रोगप्रतिकारशक्ती मजबूत करण्याचे काम करतात.
याच कारणामुळे ज्या लोकांची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत असते त्यांना छोटे मोठे आजार लवकर होतात. पण जेव्हा ते आपल्या आहारात कच्च्या कांद्याचा समावेश करू लागतात तेव्हा त्यांची रोगांशी लढण्याची ताकद हळूहळू आणखी मजबूत होते. याशिवाय कांदा शरीरातील व्हिटॅमिन सी चे प्रमाण नैसर्गिकरित्या वाढवतो. जेव्हा शरीरात व्हिटॅमिन सी पुरेशा प्रमाणात असते तेव्हा ते आपल्याला सामान्य सर्दी, खोकला, व्हायरल इन्फेक्शन आणि हवामान बदलामुळे होणाऱ्या अनेक आजारांपासून वाचवते आणि आपल्याला वारंवार आजारी पडण्यापासून रोखते. कांदा खाल्ल्याने शरीराची रोगप्रतिकारशक्ती म्हणजेच रोगांशी लढण्याची नैसर्गिक ताकद मजबूत होते. यामुळेच जेव्हा एखादी व्यक्ती नियमितपणे कच्चा कांदा खाते तेव्हा तिच्या शरीराला बाहेरून येणारे हानिकारक व्हायरस, धोकादायक बॅक्टेरिया आणि दूषित घटक नुकसान पोहोचवू शकत नाहीत. कांद्यामध्ये ओलिगोफ्रुक्टोज नावाचा एक विशेष प्रकारचा फायबर आढळतो. हा फायबर आपल्या पोटातील चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढवण्यास मदत करतो. जेव्हा चांगल्या बॅक्टेरियांची संख्या वाढते तेव्हा पोटाचे आरोग्य चांगले राहते. बद्धकोष्ठतेसारख्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात आणि पचनक्रियाही अधिक चांगली होते. कांद्यामध्ये नैसर्गिक प्रोबायोटिक्स सुद्धा आढळतात. हे प्रोबायोटिक्स आपल्या पचनसंस्थेसाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाहीत. ते पोटातील जंत नष्ट करण्यास मदत करतात, पोटदुखीची समस्या शांत करतात आणि वारंवार होणाऱ्या जुलाबासारख्या त्रासांपासूनही आराम देतात. याशिवाय कांद्यामध्ये क्रोमियम नावाचे एक महत्त्वाचे खनिज आढळते. हे क्रोमियम आपल्या शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. इतकेच नाही तर ते रक्ताभिसरण देखील सुधारते. जेव्हा शरीरात रक्ताचा प्रवाह चांगला असतो तेव्हा शरीराच्या मांसपेशी आणि पेशींपर्यंत योग्य प्रमाणात पोषण आणि ऊर्जा पोहोचत राहते, ज्यामुळे माणसाला थकवा जाणवत नाही आणि शरीर चपळ राहते. ज्या लोकांना अनेकदा हाडांमध्ये अशक्तपणा जाणवतो किंवा ज्यांच्या शरीरातील वेगवेगळ्या सांध्यांमध्ये जसे की गुडघे, खांदे, पाठ किंवा कंबरेत वेदना आणि आखडण्याची समस्या असते, त्यांच्यासाठी कांदा एखाद्या मौल्यवान औषधापेक्षा किंवा प्रभावी घरगुती उपायापेक्षा कमी नाही. जर एखाद्या व्यक्तीने कांदा कापून त्याचा ताजा रस काढला आणि त्यात थोडेसे मोहरीचे तेल मिसळले आणि मग हे मिश्रण हलक्या हातांनी आपल्या दुखणाऱ्या सांध्यांवर हळूहळू मालिश केले आणि ही प्रक्रिया दररोज सुमारे 2 महिने नियमितपणे सुरू ठेवली तर त्याला सांधेदुखी आणि आखडण्यापासून बऱ्याच अंशी आराम मिळू शकतो. हळूहळू जसजसा वेळ जाईल तसतशी ही वेदना कमी होऊ लागते. हा उपाय काही नवीन प्रयोग नाही, तर हा खूप जुन्या काळापासून वापरला जाणारा घरगुती उपाय आहे, जो आजच्या आधुनिक काळातही तितकाच प्रभावी ठरतो जितका पूर्वी होता. जर तुम्ही कांद्याचा रस काढून त्यात थोडेसे मीठ मिसळून आपल्या हिरड्यांवर हलक्या हातांनी लावले तर त्यामुळे हिरड्यांना येणारी सूज आणि जळजळ यांपासून आराम मिळतो.
तसेच दातांमध्ये होणाऱ्या वेदनांपासूनही आराम मिळतो. याशिवाय जर तुम्ही कांद्याचे बी म्हणजेच कलोंजी व्हिनेगरमध्ये वाटून त्याचा लेप तयार केला आणि हा लेप खाज, नायटा किंवा खरूज यांसारख्या त्वचेच्या समस्या असलेल्या भागावर लावला तर त्वचेला थंडावा मिळतो आणि हळूहळू खाजेसारखी समस्या कमी होऊ लागते. जसजसे माणसाचे वय वाढू लागते तसतसा त्याचा पहिला परिणाम डोळ्यांवर होतो. वयानुसार डोळ्यांची दृष्टी कमकुवत होऊ लागते आणि वस्तू स्पष्ट दिसण्यात अडचण येऊ लागते. पण जर तुम्हाला वाटत असेल की तुमचे डोळे वाढत्या वयातही निरोगी राहावेत आणि व्यवस्थित काम करत राहावेत, तर तुम्ही तुमच्या रोजच्या आहारात कांद्याचा कोणत्या ना कोणत्या रूपात नक्कीच समावेश केला पाहिजे. कांद्यामध्ये ग्लुटाथिओन नावाचा एक विशेष घटक आढळतो, जो एक शक्तिशाली नैसर्गिक अँटीऑक्सिडंट आहे. हे डोळ्यांशी संबंधित अनेक प्रकारच्या आजारांपासून बचाव करण्यास मदत करते. यासोबतच कांद्यामध्ये व्हिटॅमिन ई देखील भरपूर प्रमाणात आढळते, जे डोळ्यांचे आरोग्य राखण्यासाठी अत्यंत उपयुक्त मानले जाते. जेव्हाही तुम्ही जेवण बनवण्यासाठी कांदा कापता आणि त्यावेळी तुमच्या डोळ्यांतून पाणी येते, तेव्हा बहुतेक लोक याला एक त्रास मानतात. पण खरं तर ही प्रक्रिया डोळ्यांसाठी चांगली असते. जेव्हा डोळ्यांतून पाणी बाहेर येते तेव्हा ते डोळ्यांमध्ये साचलेली घाण आणि धूळ बाहेर काढते. यामुळे डोळे स्वच्छ राहतात, त्यांना ताजेपणा मिळतो आणि डोळे पूर्वीपेक्षा अधिक निरोगी आणि चमकदार बनतात. कांद्याचा रस केवळ शरीराच्या अंतर्गत अवयवांसाठी आणि पचनाशी संबंधित समस्यांसाठीच उपयुक्त नाही, तर तो केसांशी संबंधित समस्यांसाठीही खूप प्रभावी आणि फायदेशीर मानला जातो. जर तुमचे केस सतत खूप गळत असतील, केस पातळ आणि कमकुवत झाले असतील, केसांची मुळे ढिली झाली असतील किंवा केसांची नैसर्गिक वाढ पूर्णपणे थांबली असेल, तर कांद्याचा ताजा रस काढून तो डोक्याच्या त्वचेवर म्हणजेच टाळूवर हळूहळू हलक्या हातांनी चोळायला सुरुवात करा. यानंतर हा रस थोडा वेळ केस आणि टाळूवर तसाच राहू द्या, जेणेकरून तो चांगला मुरेल. मग एखाद्या चांगल्या क्वालिटीच्या शॅम्पूने केस स्वच्छ धुवा. जर हा घरगुती उपाय तुम्ही आठवड्यातून किमान एकदा किंवा दोनदा नियमितपणे केला तर त्यामुळे तुमच्या केसांची मुळे हळूहळू मजबूत होतील आणि केसगळती वेळेनुसार बऱ्याच प्रमाणात कमी होईल. तुम्ही हवे असल्यास कांद्याच्या रसात 2 मोठे चमचे नारळाचे तेल टाकून त्यात एखाद्या चांगल्या सुगंधी एसेन्शियल ऑइलचे काही थेंब मिसळून एक खास प्रकारचे नैसर्गिक मिश्रण तयार करू शकता. या मिश्रणाने डोक्याची आणि टाळूची हलक्या हातांनी मालिश केल्यास कांद्याचा उग्र वास निम्म्याहून अधिक कमी होतो आणि सोबतच केसांच्या मुळांना पुरेसे पोषण मिळते. अशा प्रकारचे हेअर मिश्रण जर तुम्ही डोक्यावर 1 ते 2 तास लावून ठेवले आणि नंतर कोमट पाण्याने व सौम्य शॅम्पूने धुतले तर तुमच्या केसांचे आरोग्य पूर्वीपेक्षा खूप चांगले होईल आणि त्यामध्ये नैसर्गिक चमक आणि ओलावा परत येऊ लागेल. आणखी एक सोपा आणि प्रभावी मार्ग म्हणजे कांद्याच्या रसात थोडेसे शुद्ध मध मिसळून घरगुती आणि नैसर्गिक हेअर मास्क तयार करणे.
हा हेअर मास्क आपल्या केसांवर आणि टाळूवर सुमारे 15 मिनिटे लावून ठेवा आणि नंतर कोणत्याही सौम्य शॅम्पूने केस स्वच्छ धुवा. असे केल्याने केसांची मुळे मजबूत होतात आणि केस गळण्याची समस्या हळूहळू कमी होते. हा उपाय देखील आठवड्यातून 1 ते 2 वेळा केल्याने केस दीर्घकाळ निरोगी राहतात आणि त्यांच्यात मजबूती येते. आता बोलूया की कांदा खाण्याची सर्वोत्तम आणि प्रभावी पद्धत कोणती असू शकते. हे पूर्णपणे यावर अवलंबून आहे की तुम्हाला कांदा कच्चा खायला आवडतो की शिजवून. जर कच्चा कांदा खाण्याबद्दल बोलायचे झाल्यास त्यात सल्फर नावाचा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आढळतो, जो शरीरासाठी अनेक फायद्यांनी परिपूर्ण असतो. हे सल्फर शरीराची अंतर्गत स्वच्छता करते, रक्त शुद्ध करते, पचनसंस्थेला योग्य दिशेने काम करण्यास तयार करते आणि शरीरातून अनेक प्रकारचे विषारी घटक बाहेर काढण्यास मदत करते. कांद्याच्या बाहेरील थरांमध्ये सर्वाधिक अँटीऑक्सिडंट घटक आढळतात. त्यामुळे जेव्हाही तुम्ही कांदा सोलता तेव्हा लक्षात ठेवा की त्याचा पहिला किंवा दुसरा थर जास्त खोलवर काढू नका. हेच थर शरीराला अनेक प्रकारे फायदा पोहोचवतात. शिजवलेल्या कांद्यामध्ये फायबर आणि कॉपरसारखे आवश्यक पोषक तत्व आढळतात. यापैकी फायबर पचनक्रिया मजबूत करते आणि कॉपर मेंदूच्या योग्य विकासासाठी आणि त्याची कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी अत्यंत आवश्यक असते. इतकेच नाही तर कांद्याचे लोणचे देखील आरोग्याच्या दृष्टीने खूप उपयुक्त आणि फायदेशीर मानले जाते आणि ते खाल्ल्याने पचन आणि रोगप्रतिकारशक्ती या दोन्हींमध्ये फायदा होतो. पण आता हे देखील जाणून घेणे महत्त्वाचे आहे की कांद्याचे काही तोटे काय आहेत. जर कच्चा कांदा खूप जास्त प्रमाणात खाल्ला गेला तर त्याचे शरीरावर काही नकारात्मक परिणाम होऊ शकतात. पहिला तोटा हा आहे की कांदा खाल्ल्यानंतर लगेचच तोंडातून खूप तीव्र वास येतो, ज्यामुळे आजूबाजूच्या लोकांना अस्वस्थ वाटू शकते. दुसरा तोटा म्हणजे काही लोकांना कांदा खाल्ल्यानंतर गॅस होणे, पोट फुगणे, पोट जड होणे किंवा ढेकर येण्यासारख्या समस्या होऊ शकतात. तिसरा तोटा असाही होऊ शकतो की जास्त प्रमाणात कांदा खाल्ल्याने पोटात जळजळ किंवा कधीकधी हलके दुखणे जाणवू शकते. म्हणूनच हे अत्यंत आवश्यक आहे की कांद्याचे सेवन नेहमी संतुलित प्रमाणातच केले जावे आणि एका दिवसात मर्यादित प्रमाणातच खाण्याचा प्रयत्न करावा. तेव्हाच त्याचे पूर्ण फायदे मिळतील आणि नुकसानीपासूनही बचाव करता येईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर याला नक्की लाईक करा, आपल्या मित्रांसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आरोग्याशी संबंधित अशीच माहिती मिळत राहील.